नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मंत्र्यांची परिषदेच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त. विशेष पथकाची अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई आणि ठाणे जिल्ह्यात विक्रमी पावसाची नोंद. विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीत घरकुल योजनेचा आढावा घेण्यात आला. मिळालेले लाभार्थी यात तफावत असल्याचे मंत्री गोरे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न केला. मात्र समाधानकारक उत्तर मिळत नसल्यामुळे गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांवर ताशेरे उडवले. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ या तालुक्यात ठाणे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत केंद्र आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजना राबवण्यात येत आहेत. ग्रामीण भागात जे कुटुंब कच्च्या घरात राहतात त्यांना पक्कं घर मिळावं, ज्यांचं जीवनमान उंचवावं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी ठाणे जिल्ह्याला अठरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस घरकुलांचं उद्दिष्ट दिलं आहे. त्यापैकी सतरा हजार नऊशे पंच्याहत्तर लाभार्थी घरकुलांसाठी पात्र झाले असून त्या लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा झाल्याची माहिती प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे यांनी दिली. तसंच मनुष्यबळाचं मस्टर तयार करण्यात आले का असा सवाल देखील उपस्थित केला. परंतु प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर मिळालं नसल्यानं मंत्री गोरे यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
त्यासोबत खास करून आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सर्वांसाठी घर प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल असं महाराष्ट्र सरकारनं चं काम या विभागात चालू आहे. देशाच्या इतिहासामध्ये एका राज्याला एका वर्षात तीस लाख घराचं उद्दिष्ट कधी मिळालं नव्हतं. ते उद्दिष्ट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून मिळालं आणि ते उद्दिष्ट मिळाल्यानंतर विक्रमी वेळेमध्ये त्या पहिल्या टप्प्यातल्या वीस लाख घरांची मान्यता देण्याचं काम केलं आणि त्याच वेळी देशाच्या इतिहासामध्ये एका क्लिकवर साडे लाख साडे दहा लाख घरांना पहिला हप्ता देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून झालं.
ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांचं सर्वेक्षण, पाडकाम या कारवाईसाठी उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष कारवाई पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकाने केलेल्या कारवाईत एकूण तीस अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई करण्यात आली. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार पालिकेच्या नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमधील अनधिकृत बांधकामांचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. तसंच प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या नोंदीनुसार अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात येते. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानं स्थापन झालेल्या विशेष पथकात प्रभाग समितीनिहाय पथक प्रमुख म्हणून उपायुक्त तसंच सहपथक प्रमुख म्हणून उपनगर आणि कार्यकारी अभियंत्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकांना अनधिकृत बांधकामांचा शोध घेऊन त्यांच्या निष्कासनाची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले.
अव्याप्त इमारती, बांधकाम सुरू असलेल्या इमारती पूर्णपणे तोडण्यात येत आहेत. तसंच काही ठिकाणी वाढीव बांधकाम, कॉलम उभारणी, प्लिंथचं काम यावरही तोडक कारवाई करण्यात आली आहे. येऊर, मुंब्रा, दिवा, वागळे इस्टेट, नौपाडा, उथळसर, माजिवडा, मानपाडा इथेही ही कारवाई करण्यात आली. दिवा येथील सतरा इमारतींपैकी आणखी दोन इमारती पाडण्यात आल्या. यापूर्वी या मोहिमेत तेहतीस बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यात आणखी तीस बांधकामांची भर पडली आहे. या कारवाईसाठी Poclain, J C B, gas cutter, tractor breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात आला आहे. यंदाच्या वर्षात अवकाळी पावसानं मे महिना गाजवला तर जून महिन्यातही चांगला पाऊस झाला. त्यामुळे जलस्रोतांमध्ये पाणीसाठा वाढला आहे. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारे बारवी धरण जून महिन्यातच निम्मं भरलंय. गेल्या वर्षात बारवी धरणात अवघा पंचवीस टक्के पाणीसाठा होता. मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे बाष्पीभवन कमी झालं आणि जलस्रोतात पाण्याची भर पडली, त्यामुळे धरण निम्मं भरलंय. यंदाच्या वर्षात पावसानं ऐन उन्हाळ्यात बरसण्यास सुरुवात केली. मे महिन्याच्या पूर्वार्धात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली तर उत्तरार्धातही मोसमी पावसाचे आगमन लवकर झालंय. परिणामी ठाणे जिल्ह्यात मे महिन्यात विक्रमी पावसाची नोंद झाली. उल्हास नदीमुळे बदलापूर शहरात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. लवकर आलेल्या या मौसमी पावसामुळे जलचिंता मिटली आहे. मे महिना हा सर्वाधिक उष्णतेचा महिना असतो. या काळात बाष्पीभवन वेगानं होतं, तर पाण्याची मागणी याच काळात वाढलेली असते. यंदाचा मे महिना मात्र याला अपवाद ठरला आहे. मे महिन्यातही जलस्रोतांमध्ये भर पडली आहे. जून महिन्यातही पावसानं बरसण्याची परंपरा कायम राखली आहे. त्यामुळे जलस्रोतांचे साठे झपाट्यानं वाढलेत. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं बारवी धरण जून महिन्यातच नेहमी भरलंय. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची आता पाण्याची चिंता जवळपास मिटली आहे. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला असून हा अकारण निर्माण केलेला वाद आहे. मूळ प्रश्नावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी हिंदीचा विषय ताणला जातोय, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. हिंदीचं कौतुक करताना इंग्रजीला शिव्या दिल्या जात आहेत, परंतु इंग्रजी ही वैश्विक भाषा आहे, असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पक्ष कार्यालयात मुंब्रा येथील अनेकांनी पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमानंतर आमदार आव्हाड यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला आहे. हा अकारण निर्माण केलेला वाद आहे. ज्याची ज्याला जी भाषा शिकायची असेल त्याला ती भाषा शिकू द्यावी, पण त्यासाठी सक्ती नसावी. महाराष्ट्राच्या मातीची ओळख ही मराठी आहे, त्यामुळे मराठीची सक्ती समजू शकतो, पण मतांच्या लाचारीसाठी हिंदीची सक्ती करणं अवघडच आहे. मतांसाठी आपल्या भाषेवर अन्याय का, असा प्रश्न त्यांनी विचारला. गुजरात, तामिळनाडू, बंगाल, ओरिसामध्ये अशी शक सक्ती नसताना महाराष्ट्रातच ही सक्ती का? स्वाभिमानी महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? ज्याला जे खायचंय ते त्याला खाऊ द्यावं, ज्याला जे शिकायचंय ते त्याला शिकू द्यावं, पण कशाची जबरदस्ती करू नये. अशी सक्ती केवळ वाद पेटवण्यासाठीच केली जात असते, असंही ते म्हणाले.
अमल होना ये कोई बराबर बात नहीं। गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषी के ऊपर राजनीति, देखो इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे। अब ये कहना कितना जायज है कि जो इंग्रज अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी। अंग्रेजी ये राष्ट्र अंतर्राष्ट्रीय भाषा है। दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी। और मैं तो कहूंगा कि कोई भी माँ बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए।
महापालिका क्षेत्रामध्ये दैनंदिन सुमारे अकराशे ते बाराशे मेट्रिक टन कचऱ्याची निर्मिती होत असून त्यामध्ये साधारण चाळीस ते पन्नास टक्के ओल्या कचऱ्याचा समावेश आहे. वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर भविष्यात शहरातील कचऱ्याचं प्रमाण प्रचंड वाढणार आहे. या वाढत्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी भिवंडीतील आतकोली येथील पंधरा हेक्टर क्षेत्रात प्रतिदिन तीनशे ते पाचशे हेक्टर मिश्र कचऱ्यावर प्रक्रिया करणारा कॉम्प्रेस बायोगॅस प्रकल्प खाजगी सहभागातून राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पालिका क्षेत्रात वेगानं विकास होत असून उद्योगधंदे, I T hub, malls यासारख्या वाणिज्य संस्थांमुळे शहरात रोजगारासाठी येणाऱ्यांची संख्या वाढतीये. दैनंदिन तीन ते चार लाख नागरिक बाहेरून ये जा करतात. पालिकेच्या सर्वेक्षणानुसार शहरामध्ये दरडोई सुमारे पाचशे ग्रॅम कचऱ्याची निर्मिती होते. सद्यस्थितीत शहरामध्ये अकराशे ते बाराशे मेट्रिक टन कचऱ्याची निर्मिती होते. त्यामुळे या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी पालिकेकडून व्यापक पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. पालिकेला राज्य सरकारकडून अखेर कचरा विल्हेवाटीसाठी आतकोली येथील जागा उपलब्ध करून दिल्यानं कायमस्वरूपी कचऱ्याच्या विल्हेवाटीसाठीची योजना राबवण्याचं निश्चित करण्यात आलंय. पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या या प्रस्तावाला आयुक्तांनी मे महिन्याच्या सर्वसाधारण सभेत हिरवा कंदील दाखवलाय. विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. दरम्यान याप्रसंगी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना जे लोक पक्ष सोडून गेलेत त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी नवीन कार्यकर्त्यांची फौज उभारणं आणि त्यांच्यातून नेते घडवणं ही आमच्या पक्षाची शिकवण आहे, तेच आम्ही करतोय असं आव्हाड म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पक्ष कार्यालयात हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळेला खासदार बाळ्यामामा म्हात्रे, शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील उपस्थित होते. एम I am, Congress या पक्षांसह इतर राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी शरद पवार आणि आव्हाड यांच्या धर्मनिरपेक्ष विचारधारेवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश केला. या काळातही शमीम खान आणि मुफ्ती अशरफ यांच्या पुढाकारातून शेकडो कार्यकर्ते पक्षात आलेत.
कळव्यातील पक्षफुटीबाबत विचारलं असता जे पक्ष सोडून गेलेत त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही असं ते म्हणाले. शिवसेनेतील इच्छुकांची भरमार झाली आहे. ते सर्वांनाच उमेदवारीचं आश्वासन देत आहेत. जणू काही एकशे तीस ते दोनशे साठ नगरसेवक ते सभागृहातच नेणार आहेत. पण इथून तिकडे गेलेल्या उमेदवारीचं आश्वासन दिल्यानं जे जुने जाणते शिवसैनिक नाराज झालेत किंवा नाही यांच्याशी आपणाला काही घेणं देणं नाही, कारण दुसऱ्याच्या घरात वाकून बघण्याची आम्हाला सवय नाही. पोस्टवरून कुणाचे फोटो काढले जातात, कुणाचे फोटो टाकले जातात हे समस्त कळवेकर पाहतायत, त्यावर आपण भाष्य न केलेलं बरं असं आव्हाड म्हणाले.
वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे, म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलं होतं. त्यामुळे पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत, जे इच्छुक उमेदवार होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील.
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते, एकशे तीसशे दोनशे साठ वार्ड करणार ते काय मला माहित नाही. एकेका वार्डातनं चार चार लोकांना प्रवेश देता, कशाला लोकांच्या गुळ लावता? त्यांची ती सवय आहे. चार वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं, आता ते फिरतायत मागे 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 मागे. उपऱ्यांचं राज्य आलं.
माझ्यावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मंत्र्यांची परिषदेच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त, विशेष पथकाची अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई आणि ठाणे जिल्ह्यात विक्रमी पावसाची नोंद. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.